तळोधी येथे तीस गोवंशाची सुटका, आरोपी फरार. नागभीड तालुक्यातील तळोधी पोलीस पथकाने तळोधी बालापूर रेल्वे गेट परिसरात नाकेबंदी दरम्यान गोवंशाची बेकायदेशीर वाहतूक करणारा ट्रक पकडून तीस जनावरे मुक्त केली. चालक मात्र अंधाराचा फायदा घेत पळून जाण्यात यशस्वी ठरला. ही कारवाई बुधवारच्या मध्यरात्री साडेतीन वाजताच्या दरम्यान करण्यात आली. तळोधी रोड बाळापूर रेल्वे गेटजवळ नाकेबंदी केली असता ट्रक चालकाने पोलिसांना पाहताच वाहन रस्त्यावर सोडून जंगलात पळ काढला. दरम्यान पंचासमक्ष वाहनाची तपासणी केली असता त्यामध्ये तीस नग गोवंश जनावरे आढळली. या जनावरांची किंमत अंदाजे दोन लाख पंचेचाळीस हजार रुपये एवढी असून ट्रकची किंमत दहा लाख रुपये आहे. या प्रकरणात पोलिसांनी एकूण बारा लाख पंचेचाळीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. या प्रकरणी अज्ञात आरोपीविरुद्ध गुन्हा नोंद करण्यात आला आहे.